जय जिजाऊ. मी गेल्या सात ते आठ वर्षापासून मराठा समाजामध्ये काम करतो आणि मराठा समाजामध्ये काम करत असताना आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचं अतिशय मोलाचं योगदान मराठा समाजासाठी आहे. त्या अनुषंगाने मी सदा पाटील पुयड आपल्या या एकवर्त न्यूज चॅनलला उपस्थित आहे.
एकंदरीत भूमिका जी नांदेड लोकसभा आणि संबंध देशभर निवडणुकीचं वातावरण तापते आहे त्या अनुषंगानं एक समाजाचा घटक म्हणून, कारण आपण मराठा समाजाशी बिलोंग करतात, त्या अनुषंगानं वसंतराव चव्हाण त्यासोबतच प्रतापराव पाटील चिखलीकर हे सुद्धा मराठा समाजाचे आहेत. आपली भूमिका त्या अनुषंगानं काय राहणार आहे?
सर्वप्रथमतः मी असं विशद करतो की प्रथमतः मनोज जरांगे पाटील, आदरणीय मनोज जरांगे पाटील मराठा संघर्ष योद्ध्याने असं भाकीत केलं होतं आणि मराठा समाजाला असं सांगितलं होतं की बा माझ्या माध्यमातून प्रत्येक लोकसभा मतदारसंघामधून एक मराठा समाजाचा उमेदवार दिला जाईल. त्या अनुषंगानं आम्ही तयारी केली होती मराठा समाजाने आणि त्यानंतर अचानकपणे त्यांना डाटा पुरवला गेला नसल्याकारणाने मनोज जरांगे पाटलांनी तो उमेदवार देण्याचं कॅन्सल केलं आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं मराठा समाजाने किंवा आमच्या वतीनं आम्ही जे समाजाचं काम करीत असताना असं ठरवलं की बा जो मराठा समाजाचं वैयक्तिक काम करतो आणि मराठा समाजासाठी अहोरात्र झटतो आणि खरोखर ज्याला आम्हा आम्हाला आम्ही जिल्हाध्यक्ष असल्याकारणाने आम्हाला असा अनुभव आहे मराठा समाजाचं काम करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून आम्ही असं गृहीत धरत नाही की बा वैयक्तिक प्रताप पाटील चिखलीकर म्हणून आणि वैयक्तिक मी सदा पाटील पुयड म्हणून असं आमच्या निदर्शनात आलं की मग मराठा समाजासाठी बा हा उमेदवार चांगला आहे की नव्हे व्हेंटिलेटरवर असलेला उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो आम्हाला त्याचा विरोधवार नाही विरोध नाही. त्या व्हेंटिलेटरवर नसलेला उमेदवार, कणखर नेतृत्व असलेला, अर्ध्या रात्री आम्ही कॉल केल्यानंतर आमच्यासाठी उपलब्ध असणारा खासदार प्रताप पाटील चिखलीकरांना आम्ही समर्थन देण्याचं ठरवलेलं आहे.
एखाद्या अर्धापूर तालुक्यातल्या कोंड्या गावामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान राज्यसभा सदस्य अशोकराव चव्हाण ज्या प्रतिनिधित्व करतात त्यांना कोंडा गावामध्ये विरोध होतो आणि दुसऱ्याच दिवशी विद्यमान काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण जेव्हा गावात जातात तेव्हा ते स्थानिक पदाधिकारी त्यांचं स्वागत करतात. ही दुफळी मराठा समाजामध्ये आहे असं आपल्याला वाटतं का आणि भूमिका आपली काय राहणार आहे?
हे हे तुम्हाला सांगण्या मी सांगण्यापेक्षा तुमच्या प्रश्नातूनच उत्तर निर्माण झालेलं आहे की त्या एक एकंदरीत एखाद्या गावामध्ये राजकीय प्रश्न निर्माण करून त्या गावामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी एखादा एखाद्या गावामधला एखादा कार्यकर्ता त्या गावामध्ये सर्वत्र असल्या कारणाने त्या गावामध्ये एखाद्या पक्षाचा उमेदवार किंवा एखाद्या पक्षाचा खासदार न येऊ देता सर्व गावातला त्यांनी आधीच कानामध्ये फुंकून सांगलेलं आहे की बा ह्या गावामध्ये ह्या पक्षाचा कार्यकर्ता न येता ह्या पक्षाचा येऊ द्यावा. त्या कारणाने त्या प त्या पक्षाला या ठिकाणी विरोध झालेला आहे.
मनोजदादांनी जी भूमिका मांडली, तुम्हाला ज्यांना पाडायचं आहे त्यांना पाडा किंवा कुठल्याही पद्धतीनं मनोज जरांगे पाटील किंवा त्यांचे अनुयायी किंवा मराठा सेवक कुठली भूमिका ठेवणार नाहीत, अशी भूमिका असताना जाणीवपूर्वक राजकारण नांदेड जिल्ह्यामध्ये पेरलं जाते आहे का?
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी शंभर टक्के सांगितले, ज्याला पाडायचे त्याला पाडा, पण त्यांनी असं नाही सांगितलं की बा भारतीय जनता पार्टीला पाडा आणि महाविकास आघाडीला निवडून आणा. त्यांनी असं कदापि सांगितलं नाही. बा मराठा समाजाला पक्ष सोडून जो म्हणजे आपल्याला मदत करेल त्याला निवडून आणा आणि किंवा जे पक्षाला विरोध करेल. आता जे विद्यमान जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, त्यांना कोणालाच परिचय नाही, आम्हाला तर त्यांचा परिचयच नाही. आणि गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय खासदार प्रताप पाटील चिखलीकरने भारतीय जनता पार्टीशी विलुप्त राहून मराठा समाजाशी आणि मराठा समाजाच्या संघटनेशी जो नातं ठेवलेलं आहे आणि नातं ठेवून जो विकासाचं काम केलेलं आहे तो अतिशय म्हणजे उल्लेखनीय काम आहे. त्या अनुषंगाने आम्ही मराठा समाज आता काही दोन पाच लोक असतील, संघटनेचे असतील किंवा मराठा समाजाचे असतील किंवा पो फेसबुकवरती पोस्ट करणारे असतील, त्यांना विलुप्त ठेवून आम्ही समाजानं असा निर्णय घेतलेला आहे की मराठा समाजाचं कणखर नेतृत्व प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहेत.